रात्रीची त्यात भजे भजे टाकले काय त्याच्यामध्ये?
हा.
बघ सासूबाईचा चमत्कार.
तुझ्या आईला खायचं नाही चमत्कार तर.
मग तिला काय केली भाजी?
आता काय खाते बघ, खाल्ली असती.
घेवडा कधी सकाळी केला काय?
हा, सकाळी घेवडा केला.
बघा भज्याची आमटी.
भात घ्यावा तुम्हाला.
पोळी द्या अर्धी, आता नवरा नाही तर खाते थोडस.
आता खाती बाय, रात्री खा म्हणल्यावर मस्का लागला तुला.
नवरा नको म्हणला खाऊ, म्हणून नाही खाल्लं.
थोडं खा म्हणलं होतं तुला.
द्या आता थोडीशी खाते पोळी. दूध नाही त्याला, काही नाही.
दूध बी नाही, आता काय करायचं? दूध आणा म्हणलं होतं मी.
एखादी म्हैस पाळा म्हणलं होतं तुम्हाला.
हा, म्हैस पाळ आणि चारायचा ते मी, आणि तुम्ही दूध खावा.
दुधाला चांगली असते ना.
हा, दुधाला चांगली असती, पण खा दूध तुम्ही आणि आम्ही काढू. मी जाईन वाळायला, शेण काढीन, दूध काढीन.
मग त्याचे पैसे बी होते ना भरपूर, ते पैसे तुम्हीच घ्यायचा ना.
साई साई खायची वरची तुम्ही, मला चहाला द्यायचं गधूळ पाणी.
नाही हो.
मी पिईन चहा.
तुम्ही चहा पित नाही ना, तुम्हाला जळजळ होतय.
आता तसंच म्हणता, साखर उडती.
तुम्ही पैसे घ्या फक्त, पैशाचं गटुडं तुमच्याकडं, आम्हाला नुसतं दूध द्या.
संग नेईन गटुड मी, खाईन तेवढंच माझ्या जीवाला. गटुड संग नेणार आहे वय मी.
मग गटुडं तुम्हाला द्यायचं ना, आम्ही दूध खाऊ.
सासवाय लावा आणि तुम्ही मालक व्हा.
नाही बाई, मालक तुम्हीच येत, मालकीन बाई.
लय माझ्या लेकींना जीव लावित आहे.
तुमच्या लेकींना भरपूर आहे.
त्यांचा काही हिस्सा वाटा नाही होय.
देऊन टाका की मग, आम्ही कुठं नको म्हणायला तुम्हाला हिस्सा वाटा द्यायला.
देतन बाय, तोंडापुरतं म्हणताय.
आमच्या हातात काय आहे तेव्हा, तुमच्या हातात आहे सगळं.
हा.
बघा सोन्याच्या बांगड्या सासूबाईच्या हातात.
सगळं गळ्यातलं फोटो काढून घ्या, मेल्यावर परत कोणाच्या तरी हातात पडेल. पुरावा ठेवा, फोटो काढून सगळ्यांना भेटेल.